आता मी तोडणार आहे, तोडणार आहे, तोडणार आहे अशी सतत मनामध्ये काय ठेवायची. आणि अनेक लोक काय होते माहिती आहे का, याचा विचार करतात मला यावेळेस वर्दी नाही मिळाली तर, मी एस टी आय नाही झालो तर, मी एस एस ओ नाही झालो तर, मला क्लर्क नाही मिळाला, असा असा विचार करतात. किंवा मी, अरे भाई मला सांगा, हे पोस्ट मिळाली नाही मिळाली हा प्रश्नच नाही आहे ना. आपण परीक्षेत गेल्यानंतर तुमच्या डोक्यात काय पाहिजे माहिती आहे का, आता पण आणि एक्झाम पर्यंत काय डोक्यात पाहिजे, मला प्रश्न तोडायचा आहे, मला प्रश्न तोडायचा आहे, माझा प्रश्न सुटला पाहिजे, मला शंभर टक्के जमलं पाहिजे, बाय हुक ऑर क्रुक, सामदाम दंड भेद, असं डोक्यात पाहिजे. हे नाही पाहिजे प्रीचा कट ऑफ किती लागणार आहे, प्रीमध्ये क्वेश्चन्स कसे येणार आहे, प्री मला जमेल की नाही, मग मी मेन्स कधी देणार आहे, मग इंटरव्ह्यू राहील का माझा, मग मला वर्दी, अरे ह्या पुढच्या गोष्टी आपोआप घडत जातात. तुम्ही फक्त प्रश्न तोडून या. तुमच्या डोक्यात सध्या काय पाहिजे रे सतत, हे नाही पाहिजे पोस्ट मिळणार आहे की नाही, मला प्रश्न सोडवायचे आहे, मला रणांगण गाजवायचं आहे, माझा जन्मच त्याच्यासाठी झालेला आहे. मी एवढे वर्ष तीन वर्ष खपलो त्या लायब्ररीमध्ये, ते काही टॅक्स असिस्टंट फिसिस्टंट घेण्यासाठी नाही खपलेलो आहे, मला एस टी आय किंवा पी एस आयच पाहिजे आहे. आणि माझ्यामध्ये ती क्षमता आहे, सागर सर बोलले माझ्यात ती क्षमता आहे, सगळ्यांमध्ये ती क्षमता आहे जे अभ्यास करताय मागच्या दोन तीन वर्षापासून. फक्त हा ॲटिट्यूड मला त्या ठिकाणी ठेवायचा आहे स्वतःच्या बाबतीत आणि पेपरला अपियर व्हायचं आहे. मी शंभर टक्के पास होणार आहे. मला तोडायचं आहे, तोडायचं आहे, प्रश्न तोडायचा आहे. प्रश्नाचं नाही जमलं तर प्रश्नाचे शब्द मी वेगवेगळे करेल, शब्दावरून जजमेंट घेईल, सोडवाल, पण सोडूनच येणार मी पेपर. मी त्याचं टेन्शनच घेणार नाही पास होईल की नापास होईल. हा ॲटिट्यूड ठेवूनच उतरायचा आहे, बाकी काहीच विचारात घ्यायचं नाही. म्हणून मला ते राग येते, ते जे रील्स असतात ना, आले तुफान किती जिद्द ना सोडली वाले, हे चुकीच्या मार्गाला घेऊन जातात विद्यार्थ्यांना. काही प्रमाणात मी दोषी आहे त्याच्यामध्ये, असं नाही आहे की बाबा दुसरे क्लासवाले करतात म्हणून आपण त्यांना दोष. मी म्हटलं ना सगळे, म्हणजे मी तेच म्हणतोय की आपण सगळेजण सारखेच आहोत, विद्यार्थी शिक्षक आपण सगळे सारखेच आहोत, कोणी कोणी याच्यापेक्षा वेगळं नाही आहे. पण यामुळं काय होतंय, आता मी हे प्रकार बंद केले बरं का, म्हणजे ऑलमोस्ट मी मला ते पटतच नाही आहे. म्हणजे रिझल्ट आल्यानंतर ते हे करणं, शो करणं किंवा हे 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 नसलंच पाहिजे डोक्यामध्ये माणसाच्या, ते आपोआप मिळणार आहे आपल्याला, न मागता मिळणार आहे. अडचण काय, प्रश्न तुटले पाहिजे, आणि ते प्रश्न तुटत नाही म्हणून हुशार पोरं बाहेर पडतायत त्याच्यातून. आलं का लक्षामध्ये? म्हणून डोक्यामध्ये आता हे ठेवा तुम्ही सतत, पोस्ट मिळणं नाही मिळणं घेणं देणं नाही म्हणायचं मला, ते पाहून घेऊ पुढची पुढं आपण. आणि तेवढं मी ते सिरियसली पण घेत नाही म्हणा. मला हे महत्वाचं आहे की मला उद्या रणांगणात उतरल्यानंतर मला प्रत्येक प्रश्न तोडता येतो का, आणि त्याच्या पद्धती काय काय माझ्याकडे तोडण्यासाठी. सागर सर काय बोलले, सागर सरनं मला आज दहा पद्धती शिकवल्या, मी वीस जनरेट करेल, पण प्रश्न तोडूनच येईल मी. लयच जर असं असेल की बाबा एक मोमेंट असा येईल की बाबा कुठं सुटत नाही मी सोडून दिला, आणि ही मोमेंट येईल की बाबा आयोगाने तो कॅन्सल करून टाकावा कारण तो प्रश्न सुटत नाही आहे. एवढा भार मला ते जमलं पाहिजे, एवढे तुम्ही माइंडनी स्वतःच्या हे असले पाहिजे. कारण चाळीस प्रश्न पेपरमध्ये हे तुम्हाला अननोन येणारच आहे, येणारच. ठरूनच जाऊ नका शंभरला शंभर प्रश्न असेल की भारतीय घटनेचे शिल्पकार कोण बाबा, असं येणारच नाही आहे तुम्हाला.
अशा प्रश्नांनी जजमेंटच घेता येत नाही पोरगा हुशार आहे की नाही. आणि साडे बासष्ट पाहून जेवढी आपली टरकलेली आयोगाची तेवढी टरकलेली आहे. आयोग पण घाबरतोय की साले साडे बासष्ट मार्कावर कट ऑफ असा पेपर सेट करून. ते आता हाच विचार करत असतील गडबमध्ये आता कोणती लेवल ठेवावी आपण पेपर सेटरसाठी. त्यामुळे पेपर सोपा येईल हे मनातून काढूनच टाका तुम्ही. आपण हाच विचार करा कसा येऊ, पेपरलाच गाडायचं आपल्याला, तोडायचं असं ठेवा, हीच भाषा ठेवायची त्याच्यामध्ये. काटकी आणि आपने को रणांगण गाजवूनच यायचं आहे आपल्याला. असं जर ठेवलं तर तुम्ही टिकणार आहेत त्याच्यामध्ये. आलं लक्षात? अदरवाईज नाही. येतं लक्षात? मला आनंद कोणत्या गोष्टीचा आहे तुमच्याशी बोलताना की तुम्ही भयानक सिरियस वाटतायत मला, म्हणजे भयानक सिरियस. म्हणजे याच्यातलं आता काही एक एक एक्सेप्शन आपण सोडून देऊ, ते सगळीकडेच असतात. ते बाकी ठिकाणी प्रमाण सत्तर टक्के आहे, तुमच्या इथं फक्त दहा टक्के आहे ते नॉन सिरियस कॅन्डिडेट. चेहरे पाहिल्यावर समजतात माहिती आहे का पोरांचे चेहरे पाहिल्यावर हा पोरगा सिरियस आहे की नाही एक्झामच्या बाबतीत. त्याच्यामुळं ते एक आहे की मला ती जे मी तुम्हाला स्वतःहून विचारतोय की मी काय करू शकतो तुमच्यासाठी, तुम्ही मला सांगा मला कसं काय करता येईल. कारण हे दिल्यानंतर जर तुम्ही परीक्षा पास होताय आणि फक्त एक मेसेज जरी टाकताय सागर सर तुमच्यामुळे आम्हाला फायदा झाला, बस जिंकलो मी त्या ठिकाणी, असं खूप काही नाही. कारण स्पर्धा परीक्षेने मला खूप काही दिलेलं आहे, म्हणजे अपेक्षापेक्षा भरभरून विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. तो फॅक्टर नाही आहे म्हणजे की बाबा मला आणखी तुमच्याकडून अपेक्षा आहे, तो नाही आहे. आता फक्त भावना देण्याचीच आहे, म्हणजे काय देता येईल आणि मला ते अभ्यासाच्या पलीकडे पण द्यायचं आहे, जे म्हणतोय ना मी तुम्हाला. सो आपण करू, म्हणजे जेवढा आपल्याला करता येईल एक्झाम ओरिएंटेड तेवढा आपण प्रयत्न करू. इकॉनॉमिक्सच्या बाबतीत, विज्ञानच्या, माझं विज्ञान एक्सलंट आहे, इकॉनॉमिक एक्सलंट आहे. पोरांना फक्त इतिहास माहिती असतो म्हणजे, तर माझे बाकी विषय एक्सलंट आहे, मी एक्सलंटच देण्याचा प्रयत्न करतो. शक्य झालं तर मी तुम्हाला ते पण सांगेल की मॅथ्स रिझनिंगमध्ये पण कसं ऑप्शन मधून जायचं. ऑप्शनवरून सुटतात माहिती आहे का अनेक प्रश्न, पण त्याच्यात अडचण काय मॅथ्समध्ये, अनेकांना बेरजा वजा बाकीच येत नसतात. आणि त्यांना जर मी बोललो तर मग त्यांना काय येतो, राग येतो की हा काय सांगतोय बाबा, वेगळंच सांगतोय, आमचा विचारच करत नाहीये. आणि त्यांना मग सापत्न वागणूक दिल्याची.